मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, स्वप्न बघायला पाहिजे, पण स्वप्न फार दूरचे सुद्धा बघू नये किंवा खूप भविष्याचा सुद्धा खूप दूरचा विचार करू नये. मित्रांनो, आपण अशाच खूप दूरवरच्या भविष्याचा विचार करतो आणि आपण त्यात गुरफटून जातो. मग आपण दूरवरच्या भविष्यासाठी प्रयत्न करायला लागतो की माझं आज काम पूर्ण झाल झालं पाहिजे. या अनुषंगाने उद्या आपल्याला कुठली तरी नोकरी पाहिजे आहे, तर आजच त्याचा परिणाम प्राप्त करण्यासाठी आपण पाहतो आणि याने परिणाम मिळत नाही म्हणून आपण चिंतित होतो, याने आपल्याला निराशा येते. मित्रांनो, भविष्य फार दूरचे आहे किंवा विचार फार दूरचा आहे. आज त्याला आपल्याला पूर्णत्वास न्यायचा आहे, म्हणजे एक एक पायरीने आपल्याला जायचं आहे. मित्रांनो, यासाठी आजच्या स्थितीला बघावं लागेल. आजच्यासाठी मी काय करू शकतो, कशा पद्धतीने मी प्रयत्न करू शकतो, एक एक पाऊल आणि त्यासाठीचे प्रयत्न माझ्याकडून कसे होऊ शकतात यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. मित्रांनो, खूप मिळवण्याच्या इच्छेमध्ये आजचा आनंद आपण हरवून बसतो, आजचे प्रयत्नसुद्धा आपण हरवून बसतो. नुसते आपण विचार आणि विचार करत बसतो, कसे होईल, काय होईल, आणि याच विचारात आपण राहिल्याने आपण त्यातच गुरफटून जातो. ती गोष्ट पूर्ण होईल की नाही याबाबत आपल्याला विश्वास नसल्याने आपल्याला निराशासुद्धा यातून प्राप्त होऊ शकते. म्हणून मित्रांनो, आजची स्थिती बघणे खूप महत्त्वाचे आहे. मला आजच्यासाठी काय कार्य करता येईल आणि उद्याचा दिवस त्याने मी कसा चांगला करू शकतो, हा आजच्यासाठीचा प्रयत्न माझा असायला पाहिजे. नुसते विचार आपण करत बसलो आणि कार्य काही जर झाले नाही तर नक्कीच तो दिवस असाच वाया जाईल आणि त्याने पुढचे टेन्शन आजच आपल्यावरती येईल. म्हणून कार्यात प्रयत्नरत राहणे खूप महत्त्वाचे आहे, जेणेकरून पुढचे जरी भविष्य आपण बघत असू तर ते भविष्य पूर्ण होण्यासाठी आजची स्थिती, आजचे कार्य आणि आजचे प्रयत्न महत्त्वाचे आहे. म्हणून आजपासून आपण सुरुवात करूया, तेही प्रत्यक्ष कार्याला, म्हणजे नक्कीच उद्याचा दिवस हा आपल्यासाठी खूप चांगला उगवू शकतो.
मित्रांनो, अशाच पद्धतीने जीवनाला आपण चांगले बनवू शकतो. हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.